माझ्या मित्राचा मूड सकाळी अकरा वाजता.
आपण आता कोणालाच नसतो भेट, कोणालाच नसतो भेट. मग समोर कोण पण असू दे, मग कोण पण असू दे. मग कारण मी पितो टिंग होतो चिंग, कारण मीच गोलीगत टॉपचा किंग. हो हो वाटपात शिकवून वस्तू झेडकू भुके ठेंगून.
माझा मित्र रात्री अकरा वाजता.
आपल्याला पण एक पोरगी लय आवडायची, चांगलं बोलायची, चालायची, चांगलं लायची. पण तिला एक दुसरा चांगला मुलगा आवडला ना, गोला पान गेली मला सोडून.
बाई.
मग तिने गोलीला धोका दिला ना मला, मला बी लई राग आला. मग मग मी बी म्हणलं आता आपण मग स्वतःला असं बनवणार ना, असं डायरेक्ट असं, मग असं स्वतःला असा स्टाईल बनवणार ना डायरेक्ट मोठा, मग डायरेक्ट लोकांच्या मनावर राज्य करणार डायरेक्ट. हा कसा गोलीगत नुसता झापूक झुपूक झापूक झुपूक. हा पण ते राज्य नंतर चालता येईल. पण मी काय म्हणतो, तिने मला फेसबुक इंस्टाग्रामवरती ब्लॉक करून टाकले. आपण तिला फोन पे मेसेज टाकायचं का? एक रुपया टाकून बघतो तिला, मग बघू ती मेसेजचा रिप्लाय करते का नाही.